बाळासाहेब ठाकरे त्यांचा आणि गणिताचा 100चा आकडा, 36चा आकडा. तर बोटं मोजली तरी लक्षात, ते विनोदाने बोलायचे, बोटं मोजली तरी लक्षात राहायचे किती मोजली असं म्हणायचे. तर त्यांचं प्रगती पुस्तक आपल्याला तिमाही सहामाही व्हायचं, आता होतात की नाही मला माहिती नाही, आता रेग्युलर टेस्ट होत असतील. 3 महिन्यांनी एक परीक्षा व्हायची आणि ते प्रगती पुस्तक तुम्ही देता. तर तिने दिलं पुस्तक, प्रगती पुस्तक शाळेच्या मास्तरांनी. गणित फारच कच्चे आहे, लक्ष घालावे असं काहीतरी रिमार्क शिक्षकांनी मारला आणि गेले घरी घेऊन. आता बाळासाहेब प्रगती पुस्तक घेऊन घरी आली. घरी आल्यानंतर वडिलांची सही काय हिंमत आहे, प्रबोधनकारांची सही मागण्याची हिंमत होईना. 2 दिवस ठाकरे प्रगती पुस्तक कुठे आहे? नाही वडील बाहेर गेले असं काहीतरी 2 दिवस थांबले, प्रगती पुस्तक आणत नाही. आता करायचं काय? मग शेवटी आईला सांगितलं, म्हटलं असं असं झाले, मला त्या गणितात काय मार्क मिळाले आहेत, बाबांची सही घ्यावी लागेल. प्रबोधनकारांकडे प्रगती पुस्तक दिलं तिने. बाळाला कमी मार्क मिळाले गणितात, बघ काय आहे, काय दिले, घरी तयारी करून घ्यावी लागेल. प्रबोधनकारांनी काय दिलं हे तुमच्यासाठी आहे. प्रबोधनकारांनी प्रगती पुस्तकावर लिहिलं, आम्ही शाळेत धोंडे पाठवतो. धोंडे म्हणजे दगड, जर तुमच्यातल्या लागले पत्थर भेजते हम. आम्ही शाळेत धोंडे पाठवतो, तुम्ही धोंडा परत पाठवला. त्या धोंड्याला आकार देण्याचं काम तुमचं आहे, माझं नाही. त्या धोंड्याला आकार द्यायचं काम तुमचं, पत्थर को उसको आकार देना है, मूर्ति बनानी है, वो काम आपका है, हमारा नहीं है. इसके लिए तो स्कूल में भेजा है.